इंद्रायणीचं पसायदान. पंधरा जानेवारी. चित्रात झाड हळूच काढ. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. मी एक चित्र, तू एक चित्र, ती एक चित्र, तो एक चित्र, सगळे एक चित्र, चित्रात सगळे, सगळ्यात चित्र. चित्रात आई, आईत जातं, जात्यात घर, घरात रस्ता, रस्त्यात चित्र, चित्रात रस्ता, रस्त्यात खस्ता, खस्त्यात भाकर, भाकरीत चटका, चटक्यात चित्र, चित्रात चटका, चटक्यात बाबा, बाबात कष्ट, कष्टात चित्र, चित्रात कष्ट, चित्रकष्ट, कष्टचित्र. चित्रात अंगण, अंगणात सुगंध, सुगंधात सुमन, सुमनात पुष्प, पुष्पात चित्र, चित्रपुष्प, पुष्पचित्र. चित्रात गाव, गावात नदी, नदीत पाणी, पाण्यात चित्र, चित्रात पाणी, पाण्यात पूर, चित्र दूर, चित्रात देश, देशात माणसं, माणसात चित्र, चित्रात माणूस, माणसात विश्व, विश्वात चित्र, चित्रविश्व, विश्वचित्र. चित्रात रेषा, रेषात तरंग, रंगात चित्र, चित्ररंग, रंगचित्र. चित्रात ढंग, ढंगात चित्र, ढंगात दंग, दंगात चित्र, चित्रात दंग, दंगात संग, संगात व्यंग, व्यंगात चित्र, चित्रात व्यंग, चित्रव्यंग, व्यंगचित्र. चित्रात पडदा, पडद्यात चित्र, चित्रावर पडदा, पडद्यावर चित्र. चित्रात उगवती, उगवतीत उजेड, उजेडात चित्र, चित्रात उजेड, चित्रात मावळती, मावळतीत चित्र, चित्रात रात्र, रात्रीत चित्र, चित्रात अंधार, अंधारात चित्र, चित्रात चांदणं, चांदण्यात अंधार, अंधारात चांदणं, चांदण्यात चित्र, चित्रात नक्षत्र, नक्षत्रात चित्र, चित्र नक्षत्र, नक्षत्र चित्र. चित्रात आकाश, आकाशात समुद्र, समुद्रात चित्र, चित्रात समुद्र, समुद्र चित्र, चित्र समुद्र. चित्रात पक्षी, पक्षात नक्षी, नक्षीत चित्र, चित्रात नक्षी, नक्षीत ढग, ढगात चित्र, चित्रात ढग, ढगात पाऊस, पावसात चित्र, चित्रात पाऊस. चित्रात नाद, नादात चित्र, चित्रनाद, नादचित्र.
चित्रात निनाद, निनादात चित्र, चित्रनिनाद, निनादचित्र. चित्रात माती, मातीत चित्र, चित्रात गीत, गीतात चित्र, चित्रगीत, गीतचित्र. चित्रात शेत, शेतात चित्र, चित्रात पेरणी, पेरणीत चित्र. चित्रात मळा, मळ्यात शाळा, शाळेत चित्र, चित्रात शाळा, चित्रशाळा, शाळाचित्र. चित्रात फळा, फळ्यात चित्र, चित्रात पुस्तक, पुस्तकात चित्र. चित्रात वही, वहीत चित्र, चित्रात शब्द, शब्दात चित्र, चित्रशब्द, शब्दचित्र. चित्रात पत्र, पत्रात मित्र, मित्रात चित्र, चित्रात मित्र, मित्रात मन, मनात चित्र, चित्रात मन, चित्रमन, मनचित्र. चित्रात हृदय, हृदयात चित्र, चित्रात रक्त, रक्तात चित्र. चित्राचं रक्त, रक्ताचं चित्र, चित्रात अश्रू, अश्रूत जखम, जखमेत चित्र, चित्रात जखम, जखमेत स्वप्न, स्वप्नात चित्र, चित्रात स्वप्न, चित्र स्वप्न, स्वप्नचित्र. स्वप्नात आभास, आभासात चित्र, चित्रात आभास, आभासात श्वास, श्वासात चित्र, चित्रात श्वास, श्वासात जीव, जीवात चित्र, चित्रात जीव, जीवात प्रेम, प्रेमात पत्र, पत्रात चित्र, चित्रात चैत्र, चैत्रात ऊन, उन्हात चित्र, चित्रात थंडी, थंडीत गुलाब, गुलाबात चित्र, चित्रात गुलाब, गुलाबात कला, कलेत चित्र, चित्रात कला, चित्रकला, कलाचित्र. चित्रात कविता, कवितेत चित्र, चित्रकविता, कविता चित्र. चित्रात कथा, कथेत चित्र, चित्रकथा, कथाचित्र. कथेत नाट्य, नाट्यात चित्र, चित्रात नाट्य, चित्रनाट्य, नाट्यचित्र. चित्रात मूर्त, मूर्तात अमूर्त, अमूर्तात चित्र, चित्रात अमूर्त, अमूर्त चित्र, चित्र अमूर्त. चित्रात पूर्ण, पूर्णात अपूर्ण, अपूर्णात चित्र, चित्र चित्रात अपूर्ण, चित्र अपूर्ण, अपूर्ण चित्र. चित्रात विस्मृती, विस्मृतीत चित्र, चित्र विस्मृती, विस्मृती चित्र. चित्रात स्मृती, स्मृतीत चित्र, चित्रस्मृती, स्मृतिचित्र. चित्रात शिल्प, शिल्पात लेणी, लेणीत चित्र, चित्रलेणी, लेणी चित्र. चित्रात जीवन, जीवनात चित्र, जीवनचित्र, चित्रजीवन. चित्रात चित्रकार, चित्रकारात दीनानाथ दलाल, दीनानाथ दलालात चित्र, चित्रात तारखा, तारखात चित्र. पंधरा जानेवारी एकोणीसशे एकाहत्तर ह्या तारखेत दलालांच्या आयुष्याचं अखेरचं चित्र. अखेरच्या चित्रात अखेरचा श्वास, अखेरच्या श्वासात चित्राचाच ध्यास, ध्यासात झाड, झाडात चित्र, चित्रात झाड हळूच काढ. माणसात चित्र, चित्रात माणूस, चित्रातल्या माणसाची, माणसातल्या चित्राची थोडी दुखरी, खूप खूप हसरी, हळूच काढ खूप खूप चित्र.